नमस्कार, तर मी आज आलेलो आहे देऊळगाव राजामध्ये. तर देऊळगाव राजाला जात असताना इथून तुम्ही जर जालन्यावरून आले तर इकडं राईट मारायचा आणि राईट राईट मारल्याच्या नंतर आहे चिखलीला जाणारा मार्ग आणि चिखलीला जाणारा मार्ग आणि इथे राष्ट्रसंत प्लाझामध्ये आमचे आमचे मोठे बंधू बाबासाहेब लहाने यांनी खोललेलं आहे कापड्याचं दुकान. कपड्याचं दुकान एकदम क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर. तर मी तुम्हाला आता दाखवतोच, चला. हे बघा मित्रांनो, अतिशय सुंदर असं दुकान आहे आणि मी तुम्हाला दाखवतो आता आरमानी कशी आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता हे बालाजी कलेक्शनचे मालक आमचे मोठे बंधू बाबासाहेब लहाने आपल्या जवळ आहेत. आता हे आपल्याला रेट सांगणार आहे. तर हे हे शर्ट कसं आहे सर, सांगायचा रेट काय?
नमस्कार मित्रांनो, मी बाबासाहेब लहाने, बालाजी कलेक्शन मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर प्रदीप भाऊ, हे शर्ट आहे लेव्हिस कंपनीचं, हा पूर्ण ब्रँडेड वस्तू आहे.
हा, फक्त किती रुपये? लेडीज कंपनी. हा,
फक्त फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला,
क्या बात आहे. हे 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 बघू बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे बघा शर्ट कॉटन आहे, प्युअर कॉटन, फक्त तीनशे रुपये. क्वांटिटी क्वालिटी एक नंबर.
तीनशे रुपये. आणि तुम्ही जर कधी भाऊ चार शर्ट जर घेतले तर हजार रुपयामध्ये तुम्हाला चार शर्ट मिळतील, अडीचशे रुपयाला एक शर्ट मिळेल.
हा, क्या बात आहे मित्रांनो. तुम्ही जर देऊळगाव राजाला शनिवारचा बाजार असतो इथं, तर तुम्ही राष्ट्रसंत प्लाझाला तुम्ही नक्की भेट द्या आणि बालाजी कलेक्शनला तुम्ही नक्की भेट द्या. आणि हे बघू शकता तुम्ही आरमानी. हो, आरमानी सांगा एकदा केवढ्याला आहे. क्वालिटी क्वांटिटी एक नंबर, कमी पैशात क्वांटिटी शिल्लक मिळणार तुम्हाला इथं.
प्रदीप भाऊ, ही आर्मानी ॲरो कंपनीची एक नंबर क्वालिटी कपडा बघून घ्या, फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला.
ओके, क्या बात आहे, फक्त पाचशे रुपये.
जर तुम्ही जर तुम्ही तीन आर्मानी जर घेतल्या तर तुम्हाला बाराशे रुपयामध्ये तीन आर्मानी मिळते, चारशे रुपयाला एक आर्मानी पडणार आहे.
क्या क्या बात आहे, क्या बात आहे, वा वा. आणि इकडे तुम्ही बघू शकता एक टी शर्ट आहे. टी शर्ट पण एकदम ब्रँडेड क्वालिटी तुम्हाला मिळणार. हे बघू शकता तुम्ही टी शर्ट. हा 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 सांगायची किंमत काय
याची किंमत फक्त दोनशे रुपये.
बघा मित्रांनो, फक्त दोनशे रुपयात टी शर्ट मिळणार आहे तुम्हाला.
एक नंबर. कुठलाही शर्ट घ्या, कुठलाही टी शर्ट घ्या, दोनशे रुपये. कुठलाही घ्या
कुठलंही शर्ट घ्या आणि आणि कुठलंही तुम्ही कॉटनचं हे शर्ट घेऊ शकता, फक्त तीनशे रुपयात तुम्हाला मिळणार.
शर्ट घ्या, तीनशे रुपये. कुठलाही शर्ट घेऊ शकता तुम्ही, कुठलाही टी शर्ट घेऊ शकता दोनशे रुपयाला, कुठलाही शर्ट घेऊ शकता तीनशे रुपयाला. आर्मानी पॅन्ट मिळेल तुम्हाला सिंगल जर घेतली पाचशे रुपयाला, जर तीन घेतले तर चारशे रुपयाला.
तर मित्रांनो, मी तुम्हाला एकच विनंती करेल, तुम्ही अवश्य एक वेळेस बालाजी कलेक्शनला भेट देऊन बघा. तुम्ही एक वेळेस आले तर बार बार येणार. हे आपलं चॅलेंज आहे तुम्हाला, चॅलेंज. तुम्ही एक वेळेस आले तुम्ही बार बार येणार. तुम्ही एक वेळेस बालाजी कलेक्शनला अवश्य भेट द्या. धन्यवाद.